नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता वेदांगी आकाशला मिठी मारून म्हणते की आकाश यार काय तुझं, I miss you so much असं म्हणून ती त्याला मिठी मारते आणि त्याच वेळेला आकाशला कानात म्हणते की ती मस्त जेलस होतीये, तू तुझं नाटक चालूच ठेव. तेव्हा आकाश म्हणतो की हो गं, मला पण तुझी खूप आठवण येत होती, पण काय करू, कामामध्ये बिझी होतो ना, मग काय करणार, आणि तसंही तुझी आठवण आल्याशिवाय माझा दिवस जातो का, तुझ्याशिवाय माझं पान तरी हलतं का, तुझी आठवण येणार नाही असं कधी होईल का, आणि हो तुझी जागा कोणच घेऊ शकत नाही गं वेदू, असं तो तिला बोलून दाखवतो. त्याच वेळेला भूमी हे सगळं बघते आणि त्यामुळे ती खूपच जेलस होत असते. आता आकाशला तसं पाहून मनातल्या मनातच वेदांगी म्हणते की भूमी, आकाशसाठी हे सगळं नाटक असेल, पण माझ्यासाठी हा तुझ्यावर उगवलेला एक प्रकारचा सूडच आहे, असं ती मुद्दाम त्याला बोलून दाखवते. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इथे भूमी त्या दोघांना अशा प्रकारे बघत असताना आकाश हा खूपच हसत असतो. नंतर भूमी ही आतमध्ये जात असताना वेदांगी बाहेर होते. त्याच वेळेला आता ती म्हणते की एक मिनिट होल्ड ऑन, तुम्ही आतमध्ये यायचं नाही, माझी एक अट आहे आकाश, तू आतमध्ये येण्यासाठी माझा राग अजून गेलेला नाही आहे. तेव्हा तो म्हणतो की मॅडम बोला, तुमचा राग काढण्यासाठी मी आता काय करू. तेव्हा ती म्हणते की किती बोर आहेस यार आकाश, गर्लफ्रेंडचा राग कसा काढायचा हे तुला माहिती नाही आहे का, भूमी तूच तरी सांग याला. ती म्हणते की नाही, मला हे सगळं काही माहिती नाही आहे, मी कधी कोणाच्या प्रेमात वगैरे पडली नाही आहे ना, म्हणून मला काहीच माहिती नाही आहे. त्याच वेळेला आता लगेच आकाश तिच्याकडे बघू लागतो आणि म्हणतो की भूमी, तू कोणाच्या प्रेमात पडली नाही आहेस खरंच ना? तेव्हा ती म्हणते की नाही, मग मला कसं कळणार की नेमकं काय करतात ते राग घालवण्यासाठी. त्याच वेळेला आकाश म्हणतो की हो ते पण आहेच ना, भूमीला कसं माहिती असेल, कारण तिने कधी कोणावर प्रेमच केलं नाही. बरं भूमी, तू जेव्हा केव्हा प्रेमात पडशील ना तेव्हा मला सांग हा, आणि मी तुझा बेस्ट फ्रेंड आहे, तू मला पहिल्यांदा सांगितलं पाहिजे. तेव्हा भूमी काहीच बोलत नाही. आणि त्यानंतर मग वेदांगी म्हणते की यार भूमी, तुला पण आकाशसारखा एखादा मित्र मिळेलच, मित्र काय एखादा बॉयफ्रेंड तसा मिळेलच तुला. त्याच वेळेला आता भूमी हे आकाशकडे बघू लागते आणि आकाश हा नजरेनेच वेदांगीला नको नको असा इशारा करू लागतो. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की वेदू म्हणते की ठीक आहे यार, चलता है, आता हेच मी तुला सांगते की माझा राग घालवण्यासाठी काय करशील, माझ्यासाठी ना एखादं सरप्राईज गिफ्ट दे, काय ना सरप्राईज दिल्यानंतर माझा राग नकोसा होईल आणि मग मी खुश होईन ना. त्याच वेळेला आकाश म्हणतो की सरप्राईज. तेव्हा आता ती म्हणते की अच्छा, म्हणजे हे पण मीच तुला सांगायचं आहे का, अरे असं कोणतं तरी मला सरप्राईज दे जे माझ्या आयुष्यभर लक्षात राहील आणि त्याच निमित्ताने हा आयुष्यातला हा दिवस देखील माझा चांगलाच त्या गिफ्टमुळे लक्षात राहील. असं म्हटल्यावर आता आकाश हसायला लागतो आणि म्हणतो की डन, माझ्यासाठी हे खूप सोपं आहे, मी देतो तुला गिफ्ट. आता ती दोघांनाही आतमध्ये यायला सांगते. त्याच वेळेला भूमी आतमध्ये निघून जाते आणि आकाश हा मागून तिच्याकडे बघत असतो. भूमी ही चिडलेली असते हे त्याला ठाऊक असतं आणि भूमी ही आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की वेदू, भूमी ही प्रचंड चिडलेली दिसत आहे, हा खूप जेलस झाली आहे ती. त्याच वेळेला आता वेदांगी म्हणते की हो, खूप जेलस झाली आणि ती भूमी जात असताना तिच्याकडे बघतच राहिलेली असते. त्याच वेळेला वेदांगी आणि आकाशचा हा प्लॅन वर्क झाल्यामुळे दोघंजणही खूप जास्त आनंदामध्ये असतात. आता वेदांगी ही आकाशला पुन्हा मिठी मारते आणि त्यानंतर हे सगळं लांबूनच पुन्हा वेदांगी बघते आणि भूमी हे सगळं बघत आहे हे तिच्या लक्षात आलेलं असतं आणि म्हणूनच मग ती त्याच्याकडे बघतच राहिलेली असते. आणि पुन्हा दोघं एकत्र आल्यामुळे भूमीला आता खूपच चीड येत असते. सारखे सारखे ते दोघं एकत्र येत असतात याचा भूमीला खूपच राग आलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं भानुशाली वकीलला भेटायला रागिनी त्यांच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि बोला काय काम आहे असं ती त्यांना विचारते. त्याच वेळेला आता भानुशाली म्हणत असतात की रागिनी मॅडम, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं म्हणूनच मी तुम्हाला इथे बोलवलं. कसं आहे ना, फोनवर या सगळे बोलता येत नाहीत गोष्टी, म्हणूनच मी तुमच्याशी इथेच बोलायचं ठरवलं आणि इथेच आलो. त्याच वेळेला आता ती म्हणते की मग तुम्हाला नेमकं काय हवं आहे, कशासाठी बोलवले तुम्ही? तेव्हा तो म्हणतो की मला ना तुमच्या घराचा ॲक्सेस हवा आहे. तेव्हा ती म्हणते की काय घराचा ॲक्सेस म्हणजे मला समजलं नाही की नेमकं काय. त्याच वेळेला तो म्हणतो की काय ना, हे भूमी आणि आकाश तुम्हाला तर माहितीच आहे सगळं काय चालू आहे ते, हे सारखे सारखे एकत्र असतात, त्याच्यामुळे मला तिथे असल्यामुळे हे काम सगळं सोपं जाणार आहे, म्हणून तुमची मदत हवी आहे. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे ती म्हणते की मदत आणि माझी मदत, त्याच्या बदल्यात मला काय मिळणार आहे तुमची मदत करून. त्याच वेळेला मग आता असं म्हटल्यावर तो म्हणतो की अच्छा, तुम्हाला काय हवं आहे हे मी तुम्हाला आता सांगतो. तो तिथून खुर्चीवरून उठतो आणि तिच्या बाजूच्या खुर्चीवर येऊन बसतो आणि म्हणतो की काय आहे ना, मला मदत करण्यामागे तुमचा हेतू चांगलाच असला पाहिजे. तेव्हा ती हसते आणि म्हणते की मग नेमकं कशाबद्दल बोलताय तुम्ही आणि त्याच्यात माझा स्वार्थ काय आहे? तेव्हा तो हसायला लागतो आणि म्हणतो की स्वार्थ, अहो स्वार्थ स्वार्थ आहे तुमचा या सगळ्यामध्ये. त्यानंतर मग आता तो म्हणतो की या बॉम्ब ब्लास्ट प्रकरणामध्ये पटवर्धन यांचं नाव अडकलं आहे, पण खरा सूत्रधार याचा मागचा कोण आहे ना हे मला चांगलंच ठाऊक आहे. त्याच वेळेला ती म्हणते की म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा तो म्हणतो की काय ना, या सगळ्या बॉम्ब ब्लास्टचं प्रकरण हे मला माहीत आहे आणि भूमी जेव्हा व्यवस्थित होती, चांगली होती, त्याच वेळेला बॉम्ब ब्लास्टमध्ये हे सगळं त्याच्या अगोदरच तिने मला सगळं तुमचं खरं रूप सांगून टाकलं होतं आणि ते खरं रूप सांगितल्यामुळे तुमचं नेमकं काय कॅरेक्टर आहे हे मला चांगलंच कळलेलं आहे. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे ती म्हणते की म्हणजे तुम्ही काय म्हणताय, तुम्ही धाक दाखवण्याचा प्रयत्न करत आहात का? त्याच वेळेला ती अशी चिडल्यामुळे भानुशाली म्हणतो की नाही, असं काहीच नाही, माझ्या मनात तसं काहीच नाही आहे, मी फक्त तुम्हाला पॉसिबिलिटीज बोलून दाखवल्या. काय ना, हे सगळं प्रकरण मला माहीत आहे, भूमी जेव्हा चांगली होती तेव्हा सगळं मला माहीत आहे. ती भूमी हे सगळं मला सांगायची आणि ती सोनल तुम्ही मॅनेज केलेली मुलगी आणि त्या सगळ्याबद्दल मला चांगलंच ठाऊक आहे. आणि त्यानंतर हेही माहीत आहे की तुम्ही जितक्या चांगल्या दाखवते तितक्या तुम्ही नाही आहात, कारण हे सगळं जे विल बनवलं होतं ते आकाशच्या बाबांनी म्हणजेच तुमच्या भावाने, ते देखील मी वाचलेलं आहे. त्यानंतरच तर भूमीचं सगळं तुम्हाला समजलं होतं आणि भूमीला देखील तुम्ही कशा आहात ते चांगलं समजलं होतं. म्हणून आता सांगा कोणाचं भलं आहे या सगळ्यामध्ये? तुमचं, त्याचबरोबर माझंही भलं आहेच ना या सगळ्यामध्ये, असं आता तो बोलून दाखवतो. त्याच वेळेला ती म्हणते की नेमकं मला काय करायचं आहे. आता दोघांचीही हातमिळवणी होते. रागिणी म्हणते की आता आपण दोघेही एकमेकांशी हातमिळवणी करूया. आणि नंतर ती म्हणते की ठीक आहे भानुशाली वकील. तेव्हा तो म्हणतो की कसं आहे ना, मला हे सगळे भानुशाली भानुशाली करत असतात, पण माझं नाव लक्षात ठेवा, यशोधन आहे, यश आणि धन एकत्र आहे, असं म्हणून ते दोघंही आता एकमेकांशी हातमिळवणी करतात. तर इथे आकाश हा भूमीला म्हणत असतो की भूमी मला सांग ना, मी तिच्यासाठी काय गिफ्ट घेऊ? तेव्हा भूमी म्हणते की मला काय कळतंय त्याच्यातलं, तुला कुठलं घ्यायचं आहे ते घे ना, मला तर समजत नाही गिफ्ट वगैरे वगैरे. तेव्हा तो म्हणतो की अगं तसं नाही, तू मुलगी आहेस ना तर तुला कळेल ना चांगलंच की तिला मी कोणतं गिफ्ट देऊ ते. त्याच वेळेला आता भूमी म्हणायला लागते की मला तरी काही समजत नाही, मुळात हे प्रेम आणि गिफ्ट ह्याच गोष्टी मला पटत नाहीत. एकमेकांवर प्रेम करण्यासाठी गिफ्ट हवंय तरी कशाला? अरे तेव्हा मग तो म्हणतो की तरी मला सांग ना तू. तेव्हा ती सांगते मग एक काम कर, तिला एखादं काय देशील, मला तरी कळत नाही, तू तुझं बघ बाबा. तेव्हा तो सांगतो की मग तिला मी परफ्यूम देऊ का? तेव्हा तो म्हणतो की परफ्यूम चालेल ना. ती म्हणते की नको नको, काय म्हणजे तिला सारखं मिठा मारत असताना तिचा वास यावा म्हणून का चांगला. नंतर तो म्हणतो की मग काय देऊ मी, मेकअप किट? तेव्हा ती म्हणते की काही गरज नाही आहे, मेकअप लावून ती कुठे फिरणार आहे तसं पण. नंतर पुन्हा मग तो म्हणतो की मग काय देऊ तिला मी, मला तूच तरी सांग ना. तेव्हा ती म्हणते की मला तरी पटत नाही आहे हे गिफ्ट, गर्लफ्रेंड वगैरे सगळं, एकमेकांना प्रेम आणि वेळ दिलं हेच प्रेम असतं, मला बाकी काही सुचत नाही आहे, चल मला घरात खूप चांगली कामं आहेत आणि हाऊस मॅनेजर म्हणून मला पैसे दिले जातात ते काम मॅनेज करायला, हे असले सल्ले देण्याचे पैसे नाही देत मला कोणी, मी निघते आता, तू तुझा काय तो विचार कर. तेव्हा आता आकाश म्हणतो की मला सुचलं आहे आता चांगलं असं काहीतरी गिफ्ट. तेव्हा भूमी म्हणते की काय ना आकाश, तुला सुचलंय ते काय आहे ते तू बघ, पण मला आता काहीही सांगू नकोस. कसं आहे ना, तिने गिफ्ट मागितलं म्हणून काय तुला लगेच द्यायला हवं का? ती अशी मनातल्या मनातच तोंडातच पुटपुटते. तेव्हा तो म्हणतो की तू काहीतरी म्हणाली आहेस. ती म्हणते की मी मनातच बोलली आहे. तेव्हा आकाश म्हणतो की तू मनात बोलली असशील ना तरी मला ते ऐकू आलं असतं, पण तू काहीतरी तोंडावर पुटपुटलेस म्हणून म्हणतोय मी. तेव्हा भूमी म्हणायला लागते की आकाश अरे आता मी तुला सांगितलं ना मला कुठलंही काही सांगू नको म्हणून, तू तुझं काय ते बघ, मला घरात खूप कामं आहेत आणि ती खूप महत्त्वाची आहेत माझ्यासाठी, म्हणूनच मी निघते. आकाश जाता जाता म्हणतो की ठीक आहे भूमी जा तू, मला एक गिफ्ट सुचलेलं आहे. त्याच वेळेला आता आकाशला ती विचारते की काय, कोणतं गिफ्ट? तेव्हा आकाश म्हणतो तूच तर आता मला म्हणालीस ना की माझं मला काही ते सुचलंय. मग त्यानंतर भूमी तिकडून निघून जाते आणि आकाश हा मुद्दामच तिच्याकडे हसत बघत असतो. ती पुन्हा येऊन म्हणते की माझ्याकडे का हसत बघतोयस? त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की नाही नाही, मी कुठे हसलो तुला बघून. आणि त्यानंतर आकाश टुटूला जवळ घेऊन म्हणतो की टुटू कशी आहे रे ही तुझी मैत्रीण, अरे खरंच किती चिडचिड करते ही, पण ही भूमी ना मला खूपच आवडते, तुलाही माहिती आहे. आणि हो, तुझी ही ही सायकल राणी खूप फेवरेट आहे ना, मला माहिती आहे. पण आता ना मी तिला आणखीनच त्रास देणार आहे. त्याच्यामुळे टूटू लक्षात ठेव, हिच्याशी आपल्याला कसं वागायचं ते, हिला सगळं आठवण करून द्यायचं ना म्हणून मी करतोय. तर सकाळी सकाळी भूमी ही नाश्त्याला लागलेली असते. ती आता विचार करते की भूमी हा आकाश त्या वेदांगीला काय गिफ्ट देणार असेल. जाऊ दे ना, तुला काय करायचं आहे, तू तुझं काम कर, तुझा नाश्ता बनवायचा टाईम आहे, तू त्याच्याकडे लक्ष दे. तसं पण त्याच्याकडे लक्ष देऊनच तुला पुढच्यांची घरं वागवता येणार आहेत. तुला पोहे बनवायचेत तर तू पोहे घेतलेसच का नाही? भूमी चल सोडून दे ते सगळं, तू आता फक्त पोह्यांवर लक्ष दे. सगळ्यांना तुला सकाळी नाश्ता द्यायचा आहे की नाही? ते आकाश आणि वेदांगी काय गिफ्ट देतात एकमेकांना, त्याच्यात काय आहे तुला इंटरेस्ट? जाऊ दे, तू तुझं काम कर असं म्हणून ती कांदा वगैरे चिरायला घेते. पण मात्र तिने पोहेच भिजवलेले नसतात. ती म्हणते की शिट, पोहे तर भिजवलेच नाहीत मी, म्हणून ती एका बाउलमध्ये पोहे काढायला घेते. आणि त्यानंतर विचार करते की भूमी, मला तरी वाटतंय की मी बघावं आकाशने काय गिफ्ट दिलं असेल. तितक्यातच तिचा 7चा अलार्म वाजतो. ती म्हणते की 7चा अलार्म, हा अलार्म कसा काय वाजला आणि मी 7चा अलार्म कसा लावला? कदाचित ना चुकून लावला असेल मी अलार्म, माझ्याकडून चुकून झालं असेल. छे छे, मला थोडी बघायचं आहे 7 वाजता आकाश काय गिफ्ट देतोय ते. त्यानंतर मग आता भूमी म्हणते की काय करू मी, जाऊन बघू का? पण आकाशला असं वाटेल की मी आली आहे बघायला, त्याला काय वाटेल असा विचार आता ती करू लागते. आणि त्यानंतर मग ती म्हणते की शिट, तुळशीला पाणी घालण्याचंच राहून गेलंय. तुळशीला तर पाणी घालण्यासाठी मी जाऊच शकते ना, मला थोडी जायचं आहे की तो काय गिफ्ट देतोय ते बघायला, मला तर तुळशीला पाणी घालायचं आहे, जाते मी तुळशीला पाणी घालायला. नंतर ती विचार करते की नको, परत मी गेले तर हा विचार करेल की मी त्याचंच गिफ्ट बघायला आली आहे, पण तुळस सुकली तर मी काय करू, असं विचार तिच्या मनामध्ये यायला लागतो. ती फायनली ठरवते की मी जातेच, तुळस सुकेल ना माझी, असं म्हणून ती तिकडे निघून जाते. आणि त्यानंतर मानसी हे सगळं बघते. मानसी म्हणते की ताईला प्रचंड घाई लागलेली आहे बघण्याची की काय आहे ते, ताईला हवंय तसंच होऊ दे, फिंगर क्रॉस्ड असं म्हणून आता भूमी बाहेर येते. आणि त्याच वेळेला खाली अंगणामध्ये तिला वेदांगी आणि आकाश दिसतात. आणि आकाश आता वेदांगीला एक चांगलं काहीतरी गिफ्ट देणार असतो. त्याच वेळेला तो तिकडचा पडदा बाजूला करतो आणि तिला म्हणतो की हे बघ, हे तुझ्यासाठी गिफ्ट. आता भूमी ते सगळं बघत असते आणि त्याच्या लक्षात येतं की भूमी हे वरून सगळं पाहत आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की भूमीला हे सगळं पाहून खूपच धक्का बसलेला असतो. आकाश हा वेदांगीला म्हणतो की हे बघ, तुझ्यासाठी ही नवी कोरी सायकल. आणि ती आता मिठी मारते आणि म्हणते की wow Akash, this is so wonderful. तेव्हा आता आकाश म्हणतो की वरून भूमी हे सगळं बघत आहे. तेव्हा ती म्हणते की ही सायकल मी चालवू का? तेव्हा ती सायकल तो चालवायला घेते आणि आकाश म्हणतो की बघ, आजपासून तू माझी सायकल राणी. त्याच वेळेला मग आता भूमीला हे सगळं आठवायला लागते. भूमी सायकल चालवताना आकाश तिला सायकल राणी अशी हाक मारतोय, त्याचप्रमाणे आकाश भूमी सायकलवर दोघीजणीही चाललेत हे सगळं तिला आठवतं आणि तिला त्रास व्हायला सुरुवात होते. मात्र वेदांगी छान सायकल चालवत असते. आता तितक्यात मानसी येते आणि मानसी विचारते की ताई काय झालं? ती म्हणते की मला ना गरगरतंय आणि हा हिला अशी हाक का मारतोय सायकल राणी? तेव्हा ती म्हणते की कसली हाक, काय झालं? तेव्हा आता भूमी म्हणते नाही, त्याने तिला सायकल राणी अशी हाक नाही मारायची, दुसरी कोणतीही हाक मारू दे असं आता तो बोलतो. आणि त्यानंतर मग भूमी निघून गेल्यावर मानसी त्याला थंब दाखवते आणि तीही आतमध्ये निघून जाते. आता इथे ती सायकल चालवत असताना आकाश म्हणतो की वेदू थांब जरा. आणि त्यानंतर तो म्हणतो की खरंच thank you, तू माझ्यासाठी खूप मोठं काम केलं आहेस. आज भूमीला तिच्या प्रेमाची जाणीव होईल ते फक्त तुझ्यामुळे, तुझ्यामुळे हे सगळं, तू नाटकाला तयार झालीस म्हणून हे सगळं आपल्याबरोबर होतं आहे असं सगळं आता आकाश हा तिला बोलून दाखवत असतो. आणि त्याच वेळेला ती त्याच्याकडे बघत असते तेव्हा ती म्हणते की तू हे सरप्राईज मलाच दिलं आहेस ना की नाही, मला ही खरंच सायकल खूप आवडली पण खूप स्मूथ आहे. त्याच वेळेला आता तो म्हणतो की अगं हो, हे सरप्राईज तुलाच आहे, तुझ्यासाठीच दिलं आहे मी आणि तुझ्यापासून हे कोणी घेणार नाही, तुलाच ठेव, ठीक आहे चल, हवं तर तू आता गाडी पार्क कर आणि मी पुढे होतो. आता या सगळा प्लॅन तर आपला वर्क झाला आहे, पुढचा प्लॅन काय आहे हे तुला माहिती आहे ना, असं सगळं आता आकाश हा तिला बोलून दाखवतो. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता आजींना गुरुजी फोन करून सांगत असतात की तुमच्या घरामध्ये एक वाईट प्रसंग चालू आहे आणि तुमच्या घरात एक वाईट शक्ती श्वास घेत आहे आणि ती स्वतःच्या स्वार्थासाठी हे सगळं कार्य करत आहे आणि ती आता पुन्हा तुमच्या घरात नव्याने प्रवेश करेल असं म्हटल्यानंतर आता इथे भानुशाली हे घरी आलेले असतात आणि भानुशाली आल्यानंतर आकाश विचारतो की काय तुमचं इथे काय काम आहे. त्याच आकाश हा भानुशालींना बोलतो की तुम्ही काय करताय, तेव्हा तो सांगतो की मला इथे रागिनी मॅडमने बोलवलं आहे. भूमीचा तेवढ्यातच तिकडे तोल जातो आणि भूमीला ते सावरतात. त्यानंतर आता आकाश विचारतो की आत्ता यांना का बोलावले आहे, तेव्हा ती सांगते की मी यांना बोलावलं आहे कारण ते ॲडव्होकेट आहेत आणि यांची केस म्हणजे तुझ्या काकाची केस मी यांच्याकडे हँडओव्हर करत आहे. हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्काच बसतो. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.